नमस्कार, लाडक्या बहिणीला अत्यंत महत्त्वाची अपडेट म्हणता येणार आहे, कारण अपात्र होणार आहेत लाडक्या बहिणी. त्या अपात्र होणार लाडक्या बहिणीला आता इथून पुढे 3000 रुपये अर्थात तुमचा 6वा आणि 7वा हप्ता मिळणार नाही. काय नेमके अपडेट आहे, कुठल्या महिला अपात्र होणार आहे ते पाहण्याअगोदर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनल एकदा लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. त्याच्यासोबत हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या सगळ्या लाडक्या बहिणीला हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण 3000 रुपये जे तुम्हाला संक्रांत तुमची गोड करण्यासाठी सरकार देणार आहे त्याच्यामध्ये तुमचा अपात्र यादीमध्ये नाव नसावं. कसं पाहायचं, कोण महिला अपात्र आहे ते तुम्हाला संपूर्ण डिटेल माहिती देणार आहे. ते पाहण्या अगोदर तुम्ही चॅनल नवीन असाल तर पुन्हा एकदा नक्की त्या ठिकाणी हे चॅनल आपलं शेअर करा. इथे जर पाहिलं असेल तुम्ही तर बघा, लाडक्या बहिणीला तुम्ही अत्यंत महत्वाची अपडेट हीच आहे की 3000 रुपये जे मिळाले लाडक्या बहिणीला ते अशाच महिलांना मिळाले ज्यांना ऑलरेडी अगोदर एक 7500 रुपये जमा झालेत. म्हणजे जुलै पासून ते नोव्हेंबर पर्यंतच्या महिन्याचे 7500 ज्या महिलांचे झाले त्याच महिलांना आता त्या ठिकाणी 3000 रुपये जमा होणार आहे. आणि 3000 रुपये आणि त्याच्यासोबत ज्या महिला असतील ज्यांना 1 रुपया नाही मिळाला त्या महिलांना वेगळे पैसे, मागचे बॅक राहिलेले पैसे आणि हे सध्याचे 3000 मिळणार आहे. परंतु अपात्र कोण होणार आहे ते पाहणं गरजेचं आहे. तर या व्हिडिओमध्ये बघूया की कोण आता त्या ठिकाणी अपात्र होणार आहे. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं पहिलं म्हणजे तुमचं हमीपत्र घेणं गरजेचं आहे. या हमीपत्रामध्ये जर पाहिलं असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज बघा, अर्जाचा हमीपत्र यामध्ये पहिलं मी घोषित करते की अशी खून करा. नंबर 1 काय, माझ्या कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयापेक्षा अधिक नाहीये, अशाच महिलेने फॉर्म भरलाय त्याच महिला पात्र होणार आहेत, बाकीच्या अपात्र होणार आहेत. दुसरं, माझ्याकडे उत्पन्न प्रमाणपत्र नसल्याने मला पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड आधारे उत्पन्न प्रमाणपत्रातून सूट देण्यात यावी. म्हणजे ज्या महिलांकडे पिवळं रेशन कार्ड आहे किंवा केसरी रंगाचं रेशन कार्ड आहे अशाच महिलांना उत्पन्न प्रमाणपत्र लावण्यासाठी काय दिली, सूट देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर बघा, माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही. आता तुमच्या कुटुंबात कोणी आयकरदाता आहे म्हणजे इन्कम टॅक्स भरत असेल तर त्यांना काय होणार आहे, या योजनेमध्ये ते अपात्र होणार आहे आणि पैसे त्यांना मिळणार नाही. त्याच्यानंतर खाल जर पाहिलं, मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग किंवा उपक्रम किंवा मंडळ किंवा भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थांमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर मी निवृत्ती वेतन घेत नाहीये. आता जर कोणी यांच्या घरातलं बघा नियमित म्हणजे सरकारी कर्मचारी आहे किंवा कॉन्ट्रॅक्टवर काम करतोय किंवा एखादा उपक्रम आहे, महामंडळ आहे किंवा केंद्र सरकार आहे, कुठेतरी काम करतायत किंवा त्यांचं काम केलेलं आहे आणि आता ते निवृत्त झालेले आहेत, रिटायर झाले आणि त्यांना आता पेन्शन मिळतंय, असे जर असतील तर तुम्हाला या लाडक्या बहिणी योजनेत तुम्ही अपात्र होणार, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर मी बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी किंवा स्वयंसेवी कामगार आहे, कंत्राटची कर्मचारी असून माझं उत्पन्न हे 2.5 लाख रुपयापेक्षा कमी आहे. बघा तुम्ही काय करता, कुठेतरी कॉन्ट्रॅक्टवर काम करतात, हरकत नाही, परंतु तुमचं उत्पन्न हे 2.5 लाख रुपयापेक्षा कमी असेल तरच तुम्हाला अपात्र होणार नाही. त्यानंतर खालचा मुद्दा जर पाहिला असेल बघा, मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या दरमहा 1500 रुपये किंवा त्यापेक्षा अधिक रकमेच्या आर्थिक योजनेचा लाभ घेत नाहीये. आता इथं संजय गांधी योजना ज्या ज्या आहेत, ज्या ज्या महिला संजय गांधी योजनेचा सुद्धा लाभ घेत आहेत आणि इकडे लाडक्या बहिणीचा सुद्धा लाभ घेत आहेत, तर त्या महिला इथं आता अपात्र होणार आहे, बाकीच्या महिलांना काही प्रॉब्लेम नाही. त्यासोबत इतरही केंद्राची काही योजना असेल आणि तुम्हाला महिन्याला 1500 मिळत असतील तर समजायचं तुम्हाला लाडक्या बहिणीचे इथून पुढे पैसे मिळणार नाही. त्याच्यानंतर बघा हा मुद्दा, माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार किंवा आमदार नाही. जर कोणी एखादा माजी खासदार असेल, आमदार असेल, त्याची बायको असेल, घरचे असेल, कोणी जर फॉर्म भरला असेल तर त्यांना इथून पुढे लाडक्या बहिणीचे पैसे अजिबात मिळणार नाही, लक्षात असू. त्याच्यानंतर बघा, माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार खालचं किंवा राज्य सरकारच्या बोर्ड आहे, त्यांचं कॉर्पोरेशन आहे, बोर्ड, त्यांचा उपक्रम, त्याचा अध्यक्ष असेल, उपाध्यक्ष असेल, संचालक असेल, सदस्य असेल तर त्यांना लाभ मिळणार नाही, लक्षात ठेवायचं, त्या अपात्र असतील. माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर चार चाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून नोंदणीकृत नाही. जर असेल कोणाकडे चार फोर व्हीलर कोणाच्या नावावर, तर लक्षात असू द्या, महिलांच्या नावावर असेल, ज्या महिलेने फॉर्म भरलाय त्याच्या नावावर किंवा त्या कुटुंबातील सदस्याच्या तुम्हाला लाडक्या बहिणीमध्ये अपात्र होणार. आणि तुम्ही पाहिलं असेल पिंपरी चिंचवड असेल, पुणे महानगरपालिका अनेक महिलांना अपात्र केलेला आहे. त्यासोबत माझ्या कुटुंबात एकापेक्षा जास्त अविवाहित महिलेने या योजनेचा लाभ घेतलेला नाही. जर बघा एकापेक्षा जास्त अविवाहित महिला असेल तर तुम्हाला सुद्धा आता पैसे मिळाले असतील, पण इथून पुढे तुम्ही आता अपात्र होणार. या सगळं हमीपत्र तुम्हाला फॉर्म भरायच्या अगोदर सरकारने काय केलेलं आहे, हे भरून घेतलेले तुमच्याकडून, तरी तुम्ही या बाबतीत तुमच्या अटीमध्ये बसत नव्हता तरी फॉर्म भरलाय आणि या जुलै महिन्यापासून ते नोव्हेंबर महिन्यापर्यंतचे पैसे सुद्धा घेतले, परंतु इथून पुढे तुम्हाला अपात्र या यादीमध्ये टाकतील आणि तुम्हाला त्या ठिकाणी अजिबात पुन्हा पैसे मिळणार नाही. इथे बघा, मी वरील प्रमाणे घोषित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात पोर्टलवर आधार क्रमांक तुमचा जो आहे तो आधारित असून प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधारित प्रमाणीकरण नंतर माझा आधार क्रमांक, बायोमेट्रिक किंवा वन टाइम पासवर्ड म्हणजे तुमचा पिन जो आहे वन टाइम पिन, OTP माहिती प्रदान करण्याची सहमती माझी देण्यात हरकत नसेल. मी हे देखील सहमत देते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधार क्रमांकाचा वापर करू नये. असं जे काय तुमच्याकडून eKYC संपूर्ण लिहून घेतलंय. मग तुमचं नाव बघा, इथं अर्जदाराची सही आणि नाव दिलंय, इथं तुमचं अ ब क नाव, तुमची सही घेतली, दिनांक सगळं लिहिलंय आणि वरचं हमीपत्र तुम्ही पूर्ण भरलंय, परंतु या अटीत तुम्ही बसत नव्हत्या तरीही तुम्ही काय केलंय ते हमीपत्र भरलंय आणि सरकारकडून त्या ठिकाणी जुलै महिन्यापासून ते नोव्हेंबर महिन्यापर्यंतचे पैसे सुद्धा तुम्ही घेतलेले आहेत. त्याच्यामुळे लक्षात असू द्या, आता इथून पुढे तुम्हाला पैसे मिळाले असतील पण आता तुमचं नाव हे अपात्र यादीत राहील आणि त्यामुळे तुम्हाला इथून पुढचे पैसे मिळणार नाही. महत्वाचे अपडेट आहे, सगळ्या लाडक्या बहिणीपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका.